गुजरातच्या सुरतमधील डायमंड बोर्सचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची उपस्थिती.
घरेलू.
गुजरातमधील सुरत विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांचीही उपस्थिती. संसदेमध्ये घडलेली घटना चिंताजनक, सभापतींकडून आवश्यक ती पावलं उचलली जातील, पंतप्रधान मोदींची एका वृत्तपत्राला माहिती. भिवंडीमध्ये ओबीसी निर्धार महामेळाव्याचं आयोजन, सभेसाठी तयारी पूर्ण, पोलिसांचा मोठा बंदोबस्त. सरकार डेडलाईन ओलांडणार नाही, मात्र दगाफटका झालाच तर आम्ही सज्ज, मनोज जरांगे यांचा इशारा. मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम 24 डिसेंबरला संपणार. आरक्षणासंदर्भातील भूमिका आणि पुढील आंदोलनाची दिशा स्पष्ट करण्यासाठी आज जरांगेंची महत्त्वाची बैठक. 24 डिसेंबरच्या अल्टिमेटमचा फेरविचार करा, गिरीश महाजन आणि भुमरेंच्या शिष्टमंडळाची जरांगेंना विनंती. देशातली बेरोजगारी हे संसदेच्या घुसखोरीचं मुख्य कारण. 2 कोटी लोकांना सरकार रोजगार देणार होतं, त्याचं काय झालं, संजय राऊतांचा सवाल. मुंबई ही मराठी माणसांची एका भांडवलदाराच्या घशामध्ये जाऊ देणार नाही, खासदार संजय राऊत यांचा इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज मुंबईमधील 4 परिमंडळामध्ये स्वच्छता मोहीम. मुख्यमंत्र्यांसह पालिका आयुक्त आणि स्थानिक आमदार खासदार उपस्थित राहणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची क्रिकेटच्या मैदानामध्ये फटकेबाजी. मुंबईच्या चेंबूरमध्ये मुख्यमंत्र्यांनी क्रिकेट खेळण्याचा घेतला आनंद. अजित पवार आज गडचिरोलीच्या दौऱ्यावरती सुरजागड येथील लोह खनिज खाणीला भेट देणार. पोलीस अधिकाऱ्यांसोबत अजित पवार सुरजागडला जाणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अमरावतीच्या दौऱ्यावर. राणा दाम्पत्याकडून आयोजित शिवमहापुराण कथेला हजेरी लावणार. बिराड मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट. नागपूरमधील देवगिरी निवासस्थानी बैठक. मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याची मोर्चेकऱ्यांची माहिती. 19 डिसेंबरला इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये बैठक. उद्धव ठाकरे उपस्थित राहणार. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे आणि संजय राऊतही उपस्थित राहणार. नागपूरमधून ठाकरे दिल्लीला रवाना होणार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत सांगलीच्या दौऱ्यावर. लोकमान्य टिळक स्मारक मंदिराला भेट. नागपूर अमरावती रोडजवळच्या बाजारगाव येथे सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीमध्ये स्फोट. स्फोटक बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट, 9 जणांचा मृत्यू. नागपूरमध्ये झालेल्या स्फोटाची अनिल देशमुख यांच्याकडून पाहणी. परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवला.
नागपूरच्या बाजारगाव येथील गावकऱ्यांचं चक्काजाम आंदोलन. नागपूर ते अमरावती हायवेजवळ वाहतूक गावकऱ्यांनी थांबवली. नवी मुंबईच्या नेरूळमध्ये परीक्षा देण्यासाठी आलेल्या विद्यार्थिनीवरती जीवघेणा हल्ला. बस स्थानकावरती एका इसमानं बियरची बॉटल फोडून विद्यार्थिनीवरती हल्ला केला. हल्ला करतानाचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद. ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांची सलग तिसऱ्या दिवशी चौकशी होणार. चौकशीसाठी बडगुजर यांना दुपारी हजर राहण्याची नोटीस. बीडच्या माजलगावमध्ये जाळपोळ आणि दगडफेक करणाऱ्या 17 संशयित आरोपींना जामीन मंजूर. माजलगाव अतिरिक्त सत्र न्यायालयाचा निर्णय. 30 ऑक्टोबर रोजी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून जाळपोळ आणि दगडफेक. जोपर्यंत जिहे कठापूरचे पाणी हिंगणीमध्ये सुटत नाही, टेंभूच्या योजनेचं भूमिपूजन करत नाही, तोपर्यंत आपण निवडणूक लढणार नाही, भाजपा आमदार जयकुमार गोरे यांचं प्रतिपादन. नांदेडच्या नायगावचे भाजपचे आमदार राजेश पवार हे भाजप कार्यकर्त्यांऐवजी काँग्रेसच्या लोकांना पोसत असल्याचा आरोप. भाजपच्या बैठकीमध्ये आमदारावरती टीकास्त्र, सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल. आज मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावरती मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवरच्या ठाणे ते कल्याण अप आणि डाऊन जलद मार्गावरती ब्लॉक, तर पश्चिम रेल्वेवरती माहीम ते सांताक्रूज मार्गावरती मेगा ब्लॉक. हार्बर मार्गासह ट्रान्स हार्बर आणि नेरूळ खारकोपर दरम्यानची रुळांची वेगक्षमता वाढवली जाणार. रुळांची वेगक्षमता 105 किलोमीटर प्रति तास करण्यास मध्य रेल्वेचा निर्णय. अंधेरीतील गोखले पुलाच्या कामासाठी आज आणि उद्या ब्लॉक. पश्चिम रेल्वे मार्गावरती रात्री उशिरा आणि सोमवारी पहाटे सुटणाऱ्या 8 लोकल फेऱ्या रद्द. जेजुरीच्या खंडोबा गडावरती चंपाषष्ठी उत्सव. चंपाषष्ठीच्या निमित्तानं खंडोबाला फळांची आणि फराळांची आरास. चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं जेजुरी गडावरती भाविकांची गर्दी. दिवसभरामध्ये साधारण 2 लाख भाविक दर्शन घेतील असा मंदिर प्रशासनाचा अंदाज. कोकणामधील समुद्र किनाऱ्यावरती पर्यटकांची गर्दी. डॉल्फिन सफर, पॅराग्लायडिंग, फ्लाय बोर्डिंग, समुद्री साहसी खेळाला पर्यटकांची पसंती. कोकणामधील माळरानावरती असलेल्या कातळ शिल्पावरती माहितीपट येणार. कातळ शिल्पाचा अभ्यास करण्यासाठी भारतासह जगभरातील पर्यटकांच्या भेटी. नेरूळमध्ये अपघातामध्ये मृत्यू झालेल्या तरुणाच्या परिवाराकडून शरीराचे अवयवदान, 3 ते 4 व्यक्तींना मिळणार जीवदान. भंडाऱ्यामध्ये धान विक्री केंद्रावरील सर्व्हर डाऊनमुळे शेतकरी मेटाकुटीला. शेतकऱ्यांच्या धान विक्री केंद्रावरती चकरा.
परभणीच्या पाथरी येथे वडीपाटी येथे उसाचा ट्रॅक्टर आणि क्रुझर गाडीचा अपघात. अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू, 6 जण गंभीर जखमी. जुन्या भांडणाच्या रागामधून मुरबाडमध्ये माजी सभापतीचे छाटले तरुणाचे हात. गावातील तरुणावरती भर रस्त्यामध्ये आपल्या साथीदाराच्या मदतीनं तलवारीनं वार. दोघांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. माजी सभापती श्रीकांत धुमाळ फरार. गांजा तस्करी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळी प्रमुखाला तेलंगणामधून अटक. मुंबई पोलिसांची कारवाई. प्रस्तावित वाढवण बंदराची जनसुनावणी पुढे ढकलली. 22 डिसेंबरला होणारी जनसुनावणी 19 जानेवारीला होणार. रत्नागिरीच्या कोकरे गावामध्ये 10वीत शिकणाऱ्या मुलीवरती अत्याचार, दोघांना अटक. पोलिसांकडून अधिक तपास सुरू. मुंब्र्यातील कैलासनगर परिसरामध्ये जिओ आणि एअरटेल कंपनीच्या मोबाईल नेटवर्क टॉवरला आग. अग्निशमन दलाकडून आगीवरती नियंत्रण. आता संतनगरी शेगावसाठी वंदे भारत ट्रेन धावणार. मुंबई आणि पुण्यामधील गजानन भक्तांसाठी होणार सुविधा. कोकणामध्ये थंडीची चाहूल. डोंगर दऱ्यांमध्ये वसलेल्या गावांमध्ये धुक्याची चादर. रत्नागिरीमधला करबुडे फाट्यावरून उक्षी गावाकडे जाणारे रस्ते धुक्यात हरवले. केरळमध्ये आढळला JN.1 हा कोरोनाचा उपप्रकार. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेचे महासंचालक डॉक्टर राजीव बहल यांची माहिती. मध्य प्रदेशमध्ये पराभवानंतर कमलनाथ यांना धक्का. कमलनाथ यांची प्रदेशाध्यक्षपदावरून उचलबांगडी. जितू पटवारी यांच्याकडे मध्य प्रदेश काँग्रेसची धुरा. छत्तीसगडमधील पराभवानंतर काँग्रेसकडून राज्यातील नेतृत्वामध्ये खांदेपालट. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल आता मुख्य भूमिकेत नाही, तर छत्तीसगड काँग्रेसचे ज्येष्ठ नेते चरणदास महंत विरोधी पक्षनेते. अदानी समूहाच्या पारड्यामध्ये आणखी एक media house INS India private लिमिटेडच्या मध्ये मिळवली मोठी हिस्सेदारी. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये हंगामातील पहिली बर्फवृष्टी. गुलमर्गमध्ये हलकी बर्फवृष्टी सुरू. बर्फवृष्टीमुळे सर्वत्र बर्फाची चादर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.